मतदानाचा टक्का वाढावा यासाठी दादरमधील दुकानदाराने एक अनोखी शक्कल लढवलेली आहे. मतदान करा आणि मटन चिकन खरेदीवर 15% बिलात सवलत घ्या अशी योजना त्यांनी राबवलेली आहे. मतदान केल्याची शाई दाखवून लोकांना 15% सवलत मिळणार आहे. ही विशेष ऑफर देणाऱ्या दुकानदाराशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी, आपण पाहूयात.
मतदानाच्या दिवशी वेगवेगळ्या योजना मतदारांसाठी केलेल्या असतात. असेच मुंबईतील दादर परिसरामध्ये एक जिथे मटण आणि चिकनचं दुकान आहे, त्यांनी 15% सवलत दिलेली आहे. मतदान करायचं आहे, तुमची शाई दाखवायची आणि बिलावर 15% सवलत असणार आहे. मतदानाच्याच दिवशी नाही तर 21 आणि 22 मेला देखील, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार असे 3 दिवस अशी सोय केली जाणार आहे. एका दुकानाच्या माध्यमातून इथे केली गेलेली आहे. आपण इथे काही दुकानाचे मालक आहेत, तसंच काही गिऱ्हाईक आहेत, त्यांच्याशी करूयात. नेमकं जी योजना तुम्ही केलेली आहे त्याचा उद्देश काय आहे प्रामुख्याने?
आपण देशासाठी काहीतरी करावं, नेशनसाठी, म्हणून आम्ही ही सवलत देतोय. 15% सवलत आपण देतोय. म्हणजे तुम्ही वोटिंग करून आल्यानंतर आपली इंक दाखवायची आणि त्यानंतर 15% डिस्काउंट आम्ही आमच्या सगळ्या आयटमवर देत आहोत.
अच्छा, कोणकोणते पदार्थ इथे म्हणजे मिळतात, रॉ मटेरियल?
आमच्याकडे चिकन म्हणजे चिकनचे पदार्थ आहेत सगळे, कबाब्स आहेत, कटलेट्स आहेत जे आम्ही स्वतः बनवतो. तर हे असे कबाब्स वगैरे आहेत आणि कटलेट्स आहेत, नगेट्स आहेत. लहान मुलांना शाळेत द्यायला, डब्याला वगैरे लागतात ते आयटम आम्ही सगळे ठेवतो इकडे चिकनचे.
इथे गिराईक पण देखील आलेले आहेत.
1450, 1450 झालं.
पण 15% तुम्ही मतदान केल्यानंतर तुम्हाला 15% सवलत दिली जाणार आहे. गिराईक म्हणून तर ठीक आहे ही सवलत, पण मतदार म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
नाही, ही चांगली योजना आहे मतदार म्हणून. म्हणजे सगळ्यांनी तो हे करायला पाहिजे, मतदान करायला पाहिजे असं आहे. आणि ही जी त्यांनी जे हे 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 ही जी योजना आखली आहे, जे जे त्यांनी जे सवलत दिली ते पुष्कळ चांगलं आहे म्हणजे.
धन्यवाद. आपण पाहिलं तर मतदानाच्या दिवशी मतदान करायचंच, पण त्याचवेळी मतदान केलेल्या व्यक्तीला 15% बिलामध्ये सवलत मिळणार आहे. मतदान करा हे आवर्जून संदेश देण्याचा प्रयत्न या हॉटेलच्या माध्यमातून केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.